Chandur Bazar शहरातील भटपुराव वार्ड टिळक चौक परिसरातील मोरया गणेश मंडळाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी भव्य दिव्य आकर्षक अशी गणपती बाप्पाच्या भव्य चौदा फूट उंच मूर्तीची स्थापना केली आहे. दरवर्षी मोठ्या उत्साहात रोज सकाळी व सायंकाळी बाप्पाची पूजा करून नियमित आरती केली जाते. मंडळाचे पदाधिकारी हे उत्सवात दहा दिवस गणेश उत्सव साजरा करतात. तसेच मोरया गणेश मंडळाकडून यावर्षी बारा सप्टेंबर रोजी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी मोरया गणपती मंडळाचे चोवीसवे वर्ष आहे, अशी माहिती मंडळाचे पदाधिकारी यांनी दिली. या मंडळात अभिनव तिखिले, विजय तिखिले, विक्रम राका, आशिष तिखिले, सागर सवडे, पार्थ सापधारे, चिंटू वैश्य, मोहम्मद जाकीर, मोहम्मद अली, वीर सापधारे, वैभव तिखिले, आकाश तिखिले, अंकित तिखिले, संजय मंगल, आशिष पवार, सतीश काळकर, जितेश भट, रचित रावल, भागेश रावल, विहान राका, सर्वज्ञ बोडखे, वैभव भट, शिवम तिखिले, लाला कोठारी, अंशुमन इसोकार, कृष्णा व देव काळकर आदींचा सहभाग आहे. Suyog Gorle, The Sting Operation News, Chandur Bazar.